पंकज पाटील आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज संडे आहे आणि मी आता निघालेलो आहे. पंचमहाभूत एक प्रदर्शन आहे कणेरीमठ कोल्हापूर येथे. कणेरीमठ येथे 7-8 वर्षापूर्वी एक प्रदर्शन झालं होतं, तर तिथे बरंच क्राऊड वगैरे आला होता. भारतीय संस्कृती उत्सव या नावाने तो प्रदर्शन झालं होतं आणि चांगला रिस्पॉन्स त्यावेळेला मिळाला होता. तर ते आता पुन्हा तो प्रदर्शन आता होत आहे आणि 20 ते 26 फेब्रुवारी अशी त्याची तारीख आहे. तर आपण आता त्या प्रवासाला सुरुवात करतोय. सकाळचे आता 8 वाजलेले आहेत आणि थोडंसं ब्रेकफास्ट करायचं आहे, भूक लागलेली आहे, ब्रेकफास्ट करून मग निघायचं आहे. तर आता मी आलेलो आहे चेंबूर स्टेशनजवळ जे आपलं फेवरेट मनीज हॉटेल आहे तिथे. तर त्या मनीज हॉटेलमध्ये आपण पहिला ब्रेकफास्ट करणार आहोत, पुढचा आपला प्रवास सुरू करणार आहोत. तर चला पटापट ब्रेकफास्ट करूया. मित्रांनो, आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. पुण्यामध्ये पोचलेलो आहोत. पुण्यामध्ये कात्रजचा जो ब्रिज आहे तिथे आपण पोचलेलो आहोत. ट्रॅफिक थोडी स्लो मुव्हिंग आहे, त्यामुळे जरा पोचायला जरा उशीर होतोय. आज संडे असल्यामुळे कदाचित थोडी रस्त्यावरती ट्रॅफिक दिसते, कारण बाहेरगावी जाणारे लोकांची गर्दी वाढलेली दिसते. सकाळी एवढी गर्दी या रस्त्यावर नव्हती, पण आता थोडी गर्दी आहे. मित्रांनो, आता आपण हॉटेल राजवाडा हे कराडजवळ एक हॉटेल आहे, तिथे आता जेवायला थांबलेलो आहे. जो हायवेला टच आहे. आपली गाडी इथे उभी आहे. मित्रांनो, आपण स्पेशल मटन थाळीची ऑर्डर दिली होती आणि ही आहे स्पेशल मटन थाळी. तांबडा पांढरा रस्सा आहे, इथे अंडा आहे, अंडा मसाला, सोलकढी, मटन मसाला आणि ही भाकरी आहे. चला खातो आणि तुम्हाला टेस्ट कशी आहे ती शेअर करतो. मित्रांनो, आपलं जेवण आता झालेलं आहे. हे जे हॉटेल आहे हॉटेल राजवाडा, हे हॉटेल सातारा कराड रोडवरती आहे, कराडपासून जवळ आहे. आणि मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो की तुम्ही जर कधी आलात आणि जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे जर फॅन असाल, नॉनव्हेज खायला आवडत असेल तर तुम्ही नक्की या हॉटेलला एकदा व्हिजिट करा. जेवण चांगलं होतं. मटन थाळी मी मागवली होती आणि मटन थाळी फार सुंदर होती. सो चला, पुढचा प्रवास जो करायचा आहे आपल्याला कराड ते कणेरीमठ कोल्हापूर तो आता आपण सुरू करतोय. तीन सहकारी आपल्याला भेटणार आहेत आपल्या प्रवासात, जे अकोल्यावरून आलेले आहेत. तर त्या तीन व्यक्ती आपली वाट बघतायत आहेत कोल्हापूरला. तर आपण त्यांना हायवेवरून पिक करणार आहे आणि पुढे आपल्याला प्रदर्शनामध्ये त्यांना घेऊन जायचं आहे. So stay tune with us. मित्रांनो, आता आपण कोल्हापूरला पोहोचलेलो आहे आणि आपले जे आता सहकारी आहेत ते आपली वाट बघतायत. गेले 1.5-2 तास झाले ते वाट बघतात. आता आपण कणेरीमठ जवळ चाललेलो आहे आणि आपले जे सहकारी आहेत ते आपले उज्ज्वल भाऊ पाठीमागे आहे. दोघे जण बसलेत. जरा हाय करा रे, जरा नाव सांगा.
उज्ज्वल, शुभम, निखिल.
निखिल. हा. तर आपण कणेरी मठला जवळ पंचमहाभूत एक्झिबिशन आहे, तिथे आपण आता चाललोय. तुम्हाला तिकडचं काय थोडं ब्रीफमध्ये थोडं तुम्हाला काय काय आहे तिकडे, कुठल्या कुठल्या प्रकारचं काय प्रदर्शनामध्ये मांडलेलं आहे ते तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवूच. So stay tune with us. तर मित्रांनो, आपण आता आपल्या स्टॉलवरती पोहोचलेलो आहोत. आपण स्टॉलची सजावट वगैरे केलेली आहे. प्रदर्शन उद्यापासून सुरू होणार आहे, त्यामुळे प्रदर्शनामध्ये जे आपण प्रोडक्ट मांडणार आहोत त्याची मांडणी आपण उद्या सकाळीच करणार आहोत. त्यामुळे आपले काय काय प्रोडक्ट आहेत तुम्हाला बऱ्यापैकी माहितीच आहे. बाकी माहिती तुम्हाला आपण उद्या देऊ.